हा, तर जास्तीत जास्त लोक देखतो होते तर प्रकाशाला विजिट करा तुम्ही, की आपल्याकडनं खानदेशमा प्रकाशा म्हणून बी एक देवस्थान आहे आणि लोक हा Prakasha गाव आहे. पण प्रकाशाले दक्षिण काशी म्हणतात, तर दक्षिण काशीला महत्व जसं उत्तर काशी आहे, दक्षिण काशी आहे, तर प्रकाशाले महत्व एवढं. दादा या. नाही, दादाला माहिती होईल पण त्या ना सांगितलं ना. हा?
प्रचोदयात्. ओम गणानां त्वा गणपती गुंहा.
वट्टा बांधला आणि शिवलिंग ठेवली आणि पूजा पडू.
असं आहे का?
परंपरा चालू आहे. दक्षिण काशी गाव Prakasha.
तुम्ही आता लोंखेडा ती निघाले जवळपास मला 15 किलोमीटर लागेल प्रकाशात जावाले. आणि जो NRI villa pass करत त्यानंतर जुना बस स्टँड तुम्हाला देखायला भेटस. आणि जवळपास मला 15 किलोमीटर आहे लोंखेड्यातील. लोक टोल नाका पाडायला चक्कर मध्ये, टोल नाका बसायला चक्कर मध्ये चालत समजी नाही राहणार गव्हर्नमेंटने बी काय चालत काही नाही. आई Prakasha गाव आहे. चला मग आपण आता दक्षिण काशीमध्ये जाऊ. बिरसा मुंडा चौक तीन तुमले लेफ्ट मारी जाण्याचे मेन प्रवेशद्वार आहे आमना ना. ते दक्षिण काशीमध्ये गेले. हे देखा तुम्ही, श्री क्षेत्र केदारेश्वर महादेव मंदिर dhakshin kashi Prakasha. आणि थोडं सत्संग दगाजी महाराज सत्संग हॉल आहे आणि भजन कीर्तन चालतस. जसं तुम्ही सत्संग हॉल माहिती प्रकाश आले तुम्हाला पाहता 12 ज्योतिर्लिंग आपले देवस्थान 10 बहुत आहे. आणि ते 12 ज्योतिर्लिंग तुम्ही दर्शन होते. चला तुम्हाला अजून देखा. शनिदेव नवग्रह देखायला भेटा तुम्हाला मस्त. काही देखा श्री मैया नर्मदा की परिक्रमा त्याच्या करता आडे मस्त जागा रास साडे बसाले परिक्रमा करणारा लोक त्याडे.
चला मग आपण दादाकडे थोडी माहिती लिहूत आपण. प्रकाशाले दक्षिण काशी म्हणतात, तर दक्षिण काशीला महत्व जसं उत्तर काशी आहे, दक्षिण काशी आहे, तर प्रकाशाले महत्व एवढं काय आहे असं?
अहिराणीमा सांगू का मराठीमा सांगू?
हा, आयरेनीमध्ये सांगा, काय प्रॉब्लेम नाही दादा. नाही, आयरेनीमध्ये सांगा, आपलं सर्व ते युट्यूबवाला सर्व आयरेनीमध्ये जाते आपलं.
हा सर,
हां.
खानदेशी युट्यूब.
हे दक्षिण काशी ते उत्तर काशी,
हां हां. बरोबर.
बरोबर.
हम्म.
तर पूर्वी 6 महिन्याच्या रात्रीतून,
हां.
पूर्वी 6 महिन्याची रात्र 6 महिन्याचे दिवस असायचे, त्यावेळची ही कथा आहे.
हम्म, हम्म. हां हां.
6 महिन्याची रात्रमध्ये इथं प्रकाशा गावामध्ये महादेवाची 108 महादेवा मंदिराची स्थापना करण्यात आली होती.
हम्म, हम्म. हां. स्थापना झाली. ओके.
108 मंदिर बांधले जात होते, परंतु एक मंदिर
हम्म, हम्म, हम्म. हां.
जे मागे, या मंदिराचे नाव आहे रत्नेश्वर महादेव.
हो. रत्नेश्वर महादेव.
या मंदिराचे चौथरा झाला, पिंड स्थापन झाली, वरचा कळस बांधता बांधता प्रकाश पडाला, म्हणून गावाचे नाव प्रकाशा किंवा प्रतिकाशी असं संबोधले जाते.
हां हां, बरोबर. हां हां. हां हां.
जसं उत्तर काशीला त्रिवेणी संगम, तसं प्रकाशाला दक्षिण काशीला त्रिवेणी संगम, एक तापी, गोमती आणि पुलंदा असा 3 नदीचा संगम होतो.
बरोबर, राईट. हम्म. बरोबर. हां हां. पुरंदा.
या तिथं गावात मंदिर आहे संगमेश्वर महादेवाचं, जिथं संगम झाला तिथं संगमेश्वर महादेवाचं मंदिर.
बरोबर. हम्म.
आणि जसा तिथं कुंभमेळा लागतो अलाहाबादला 12 वर्षाने, नाशिकला लागतो कुंभमेळा, अलाहाबादला लागतो, उज्जैनला लागतो, आणि आपल्या प्रकाशा गावामध्येही 12 वर्षांनी कुंभमेळा लागतो.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर. नाशिकला लागत असत. हां. हम्म, हम्म. अरे बापरे.
हां, कुंभमेळा लागतो.
हां हां.
जसं त्र्यंबकला ज्या मुहूर्तावर लागतो, ज्या तिथीला लागतो, तर तसं इथंही प्रकाशाला त्याच तिथीला लागतो.
हां हां.
असं आहे.
आहे का?
आणि एक पुष्पदंतेश्वर महादेवाचे मंदिर आहे मागे.
तर प्रत्येक देवाचं मंदिर आपल्याकडे दक्षिण काशीमध्ये एखादं जर कार्तिकेश्वर
आहेत ना, आहेत ना, सर्व महादेवाचे मंदिर आहेत गावात.
चला मग, खूप चांगली माहिती आहे. दादांना धन्यवाद व्यक्त करत मी. चला.
या रमेश दादा शे जहाजना मालिक येते या. तर आई तापी नदी आहे. तर दादा त्यासले विचारूत की आपण जहाजने ती ट्रॅव्हलिंग प्रवास करतात त्यासना रेट कसं राहस काय नाही. रमेश दादा, थोडं सांगशात का तुम्ही लोकेशनला जातस त्याचा रेट तुम्ही कसं ठरवतस आणि कसं काय लेतस तुम्ही?
पाच जण राहिला तर 150 रुपये लागतात.
हा.
पाच राहिला 150 लागतात, सहा राहिला मग 30 रुपये परमाने घेऊन जातात.
असं तुम्ही असं काही बुकिंग करा काही नाही, तुम्ही डायरेक्ट या रमेश दादाला डायरेक्ट भेटा तुम्ही.
नाही.
रमेश दादा तुम्हाला डायरेक्ट फिराईल मस्त. दादा, तुम्ही तरी कितला टाइम फिरवतस?
असं सेंटर मला जातच परमान या जो खिडक्या देखातच ना, ते खिडक्या असणार असं फिरावंच मनमान असं राऊंड मारतस.
हा हा. हा हा. सिंगल लोकेश ना करता?
सिंगल लोक काही एक दोन राहिना मग 150 रुपये लागतात.
हा हा, असं आहे का?
हां.
तर तुम्ही केदारेश्वर येशात आणि तापी नदीना काटोर येशात तर रमेश दादा तुम्ही नक्की भेटा. रमेश दादा तुम्हाला पुरं फिराईन मस्त, ते पण रिजनेबल रेटमा. बाकी ठिकाणी बदला लुपाडतस. रमेश दादा तुम्ही कॉन्टॅक्ट करा, रमेश दादा तुम्हाला लई जाईन मस्त आणि तुम्हाला बरंच काही माहिती तुम्हाला प्रकाशाने सांगितली. ठीक आहे ना रमेश दादा? तर दादा त्या म्हणतात ना त्यानुसार हे पुष्पदंतेश्वर महादेव मंदिर देखा, आई मस्त शे पुष्पदंतेश्वर महादेव मंदिर. आतेपर्यंत बतलं महादेवनं मंदिर फिरणू, पण जानववाला महादेव मंदिर आहे आटीच देखा तुमले. आई देखा, हे मावशींच्या आरती पूजा करानात सध्या. चला मग आई विधीप्रमाणे आपण थोडं दादा करते थोडं माहिती लिहूत की दादा आई विधी कसली आहे आणि आडे नेमकं कुठल्या कुठल्या प्रकारची विधी होस.
महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे, वसो मम अहमजानि गर्भतमातुमजासि. आता आपण हे म्हणू विश्व म्हणजे दक्षिण काशीमुखी हे प्रकाश आहे महादेव मंदिर. इथे चालत होती पूजा चालत होती आपली. ही विवाह योगची पूजा होती, कुंभ विवाह योग. ते दिदीचं विवाह योग यायचं म्हणून मी पूजा करणार होतो, पूजा करतोय. पूजा झाली संपन्न, आता होमाची तयारी आहे. आता हे हर हर महादेव.
तर दादा, इथं किती प्रकारची विधी केली जाते? म्हणजे आता तिकडं मागं शनिदेवचे करून राहिले, तर असे किती प्रकारचे विधी?
हो हो, इथे भरपूर भरपूर राहता इथे. म्हणजे आपल्या कुंडलीचे दोष, विष, मग रुद्राभिषेक भरपूर राहता इथे. कुंडलीचे जे दोष राहतात ते त्याची पण पूजा केली जाते. आणखीन काही भरपूर पूजा आहे त्याच्यामध्ये, भरपूर पूजा आहे.
सर, आपलं नाव काय?
मन.
नितीन जोशी.
ओके, तर हा व्हिडिओ जो बघत असाल तर दादाकडे या तुम्ही. दादा तुमच्याकडून तुम्ही दादा पूजा हां हां, चला चला, धन्यवाद दादा.
पूजा करून घेईल मी. हो, चालेल. धन्यवाद, धन्यवाद.
केलं पूर्ण काशीचा ओटा म्हणजे आई मंदिरमुळे जाडे ते महत्त्व भेटणं नाही, ते महत्त्व भेटणं उत्तर काशीला. असं म्हणतंय की 6 महिन्यांनी रात्र होती, 6 महिन्या प्रकाश होतात, 6 महिन्या रात्री चक्कर मग या सर्व महादेवना मंदिर बनवणार होतात. टोटल टोटल 108 महादेवना मंदिर लहान मोठा मिक्सिंग करीन. ओके, तर एक महादेवना मंदिर थोडं राही घेतं म्हणून महत्त्व थोडं कमी आहे. तरी उत्तर काशी करा नंतर तुम्हाला येणं पडत साडे आईच मंदिर आहे ते, आईच लोकेशन आहे ती. आई मंदिर आहे ते. दादा, आईच मंदिर आहे ना ते?
हा हा
या मंदिराचं नाव काय होतं?
Kashi Vishwanath.
हां, तर दादाकडे थोडी माहिती लिहूत आपण की दादा थोडं माहिती सांगा म्हणजे.
हे ना
हां हां.
Kashi Vishwanath.
हम्म, हम्म.
हा, हे 6 महिना असे रात मध्ये ना रातले जे ना बांधायचं होतं.
हम्म, हम्म. हा, बरोबर.
हा हा, आता 108 आहे ना मंदिर ना पूर्ण करायचं होतं. पुष्प दंशविश्वास बांधलं आणि असं आहे ना वट्टा बांधला आणि शिवलिंग ठेवली आणि पूजा पडून गेली.
ते बरोबर देखा ते. हां, असं आहे का?
हा का.
तर मग आई मंदिर नाव काय म्हणजे जसं पुष्पदंतेश्वर आहे, आई मंदिर नाव आई होतं का ते?
हा, हे काशी विश्वनाथ. हा, ते ना हा पूर्ण वट्टा आहे ना.
अरे बापरे, म्हणून त्याला महत्व जास्त भेटणार दक्षिण का आपलं उत्तर काशीले.
हा, अरे नाही, त्या आहे ना बांधून गेला ना, त्याचं दर्शन केलं आणि याचं दर्शन केलं ना तर पूर्ण पूर्ण होऊन जाईल काशी.
हा हा. हा. मग ते म्हणजे उत्तर काशी करा आपले दक्षिण काशी करणी पडस का?
हा हा, आय जुनी I main आहे, मेन आहे.
हाँ, आई मेन है, आई मेन है, आई मेन है.
हा,
हाँ, थोड़ा अंकल ने जाओ, अंकल.
आवाज बी लागला.
तुमले काहीतरी वेगळं ते काढायचं काही रस्ता देखा थोडा. आई मंदिर देखा, मग एक गुप्त रस्ता करा ना, सध्या जाता नाही हो मला गुप्त रस्ता. मंदिरकडे जाऊत आणि तसंच आपल्याला कार्तिकेय मंदिर पण देखायला भेटेन आपले. आहे ते का कार्तिकेय स्वामी मंदिराकडे जाण्याचा रस्ता 1 किलोमीटर सांगितलं. चला मग जाऊत आपण.
तर मी आता दक्षिण काशी मा येले आणि तुम्ही देखी राहणार एक त्रिवेणी संगम आहे. एक समोर येणारी जी नदी होती ही तापी नदी होती, बाजूमा गोमाई नदी आणि त्या बाजूमा गुप्त नदी. पण काही कारणास्तव ती गुप्त नदी सतयुगमा गायब होईल असं मला ऐका म्हणून.
पुलिंदा.
देखा आपलं खानदेशमा बरंच काही शे देखाले, पण आपण बदला दूर दूर पैतस. तर आपलं कर्तव्य आहे की पहिले जवळनं देवस्थान कंप्लीट करायला पाहिजे आपण, की आपलं खानदेशमा खूपच शेतच मंदिर आहे आणि आई प्राचीन प्रकाशा एकदम जुनं असं देवस्थान आहे आपल्याकडे. फक्त आपण महत्व कमी देतस म्हणून आपण जडे चालतो तडे चालतस आपण. तसं न करता की आपण आपला खानदेशना परिसर थोडा स्वच्छ करू आणि जास्तीत जास्त आपलं दक्षिण काशी म्हणजे प्रकाशाले महत्व एवढं देऊ की लोक परत जावं पाहिजे की उत्तर काशीला जसं महत्व आहे तसं आपण दक्षिण काशीला बी महत्व द्यावं पाहिजे आपण. असं देखा ना किती मस्त देखा आपलं आपलं काही दक्षिण काशी कमी देखा एकदम लय. हा इथलं मस्त मस्त तापी नदी आहे, बरंच काही आडे मंदिर आहेत आपले, लोके बी चांगलं आहे, सर्व काही गोष्टी चांगल्या आहेत. आपण प्रयत्न करा पाहिजे आपलं दक्षिण काशीला महत्व वाढवं पाहिजे आपण. आणि तापी आरती होत रविवारना दिन 6 पासून चालू होत 7 पर्यंत, 1 तास तापी आरती होत साठी. तीन नदीचा संगम आहे आणि नाव आहे, नाव तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, मस्त मजा लिहू शकतास. दादा तुम्हाला हेल्प कर देईन, पर पर्सन 30 रुपये लेतस, जास्त होतील तर की थोडं डिस्काउंट बी देतातच. काही मस्त आहे यार आपलं प्रकाश काय कमीच आहे का आपलं? हा, तर जास्तीत जास्त लोक देखतो होते ते प्रकाशाला विजिट करा तुम्ही, की आपल्याकडनं खानदेशमा प्रकाशा म्हणून बी एक देवस्थान आहे आणि लोकेशनी जास्तीत जास्त यावं पाहिजे. आणि ते मागे देखा तुमचं कार्तिकेय मंदिर, ते पण एक वर्षामध्ये एक चक्कर ओपन होस, एक वर्षामध्ये एक चक्कर ओपन होस, पुरा मंदिर आटे तुम्हाला देखायला भेटतील. चला मग आपण असं ऐका मिळेल की 12 वर्षामध्ये एक चक्कर ओपन होस ते महादेव मंदिर जाऊ, गौतमेश्वर महादेव मंदिर, की असं 12 वर्षामध्ये नागा साधू या व्हिजिट करतो साडे आडे जवळपास जवळ येते. तर जाऊ मग आपण.
आई तुम्ही देखा गौतमेश्वर महादेव मंदिर ना भी एक वेगळी प्रचलिती आहे. तर आपण दादाकडे आपण थोडं देखू. दादा, तुम्ही थोडं सांगशात काय गौतमेश्वर महादेव मंदिरबद्दल?
भाऊ, आणि दरवर्षीले तिने वस कुंभमेळा दर 12 वर्षाले भरास. आता 2026 मा कुंभमेळा लागे.
हम्म हम्म
परंपरा चालू आहे आई.
हम्म.
दक्षिण काशी गाव आहे प्रकाश.
हा हा.
अरे खूप दूर दूर ना लोक येतात कथा कथाना. ते 2025 मा थोडंफार साफसफाई करतील.
हम्म हम्म.
मग नंतर 26 मा कुंभमेळा लागे.
असं आहे का? दर 12 वर्ष मग आई?
दर 12 वर्ष.
तर आपल्याकडे वय झालेत का एक दोन वेळेस?
हा, वय जाय.
ओके, 2026 मा ते कुंभमेळा होईल ना?
2026.
ओके.
जबरदस्त गर्दी आहे. दक्षिण काशी गाव आहे.
हा, हा.
टोटल 108 मंदिर आहेत.
हा हा.
आणि 1 किलोमीटर केदारेश्वर आहे.
हम्म हम्म.
आणि दक्षिण काशी ओटा आहे एक.
हा, असं आहे.
पूर्ण ओटा आहे, म्हणजे एक वर्षमा 6 महिनामा 6 राहता 6 दिन होतात.
हा हा.
आणि त्यांना म्हणजे दोन 6 राहतात मा मंदिर बांधणं होतं टोटल.
हम्म हम्म हम्म.
ते 107 मंदिर ओके वही गई था.
हम्म हम्म.
त्यानंतर एक आखरी मंदिर बाकी होता.
हा हा.
मग तो मंदिर बांधता बांधता आले प्रकाश पडी गई सूर्यानं.
हा हा.
मग त्या वजेतून आहे गावचं नाव प्रकाश पडी गई.
असं.
अपूर्ण काशी.
अपूर्ण काशी.
हां, ओटा आधी लगून तो अपूर्ण आहे.
ओके, त्यालाच काशी विश्वेश्वर म्हणतात ना त्याला?
हा. काशी विश्वेश्वर मंदिर महादेव मंदिर म्हणतात त्याले.
म्हणजे 107 होतं ते पुष्पदंतेश्वर होतं, त्या बाजूला लागेल शे ते काशी विश्वनाथ ते मंदिर बनावं होतं तडे.
तो अर्धा ओटा देखा ना तुम्ही, तो मंदिर अपूर्ण राहिलेला होता.
अर्धाच वट्टा आहे.
तो कधी पूर्ण होई आता ते गाव पूर्ण काशी होई.
हा.
पण असं आहे, जो व्यक्ती काशी मग गया जर आले नाही होणार त्यांनी काशी पूर्ण वसत नाही.
हा. हा.
असं लोकेशनी परंपरा असते.
तर देख का, ऐका का तुम्ही, उत्तर काशीला जावानंतर बी दक्षिण काशीला येणंच आहे तुमले. आमना खानदेशमा तुमले विजिट करणीच आहे. चला मग, धन्यवाद दादा.
जय खानदेश भाऊ.
जय खानदेश भाऊ. हां, चला मग जाऊ आपण दुसऱ्या ठिकाणले. आता हे, प्रकाशा दक्षिण काशीनं मस्त व्हिडिओ बनायला आपण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटणार, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊ मग पुन्हा टूरले. जय खानदेश.